आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
धनगर समाजासाठी जालन्यात विराट मोर्चा, एसटी आरक्षणासाठी दीपक भाऊ बोराडे यांचा आमरण उपोषणाचा निर्धार कायम. धनगर समाजाला एसटी आरक्षणाचे प्रमाणपत्र मिळावे यासाठी दीपक भाऊ बोराडे यांच्या नेतृत्वाखाली जालन्यात विराट मोर्चा काढण्यात आला. लाखोंच्या संख्येने धनगर समाज बांधव आरक्षणाच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरले होते. जिल्हाधिकारी कार्यालय जालन्याला निवेदन देण्यासाठी समाज मोठ्या संख्येने एकत्र आला आणि धडक मोर्चा काढण्यात आला. दीपक भाऊ बोराडे यांनी यावेळी जोपर्यंत एसटी आरक्षणाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आपण मागे हटणार नाही असा ठाम निर्धार व्यक्त केला. एसटी आरक्षणाच्या मागणीसाठी आमरण उपोषणाला बसलेले दीपक भाऊ बोराडे यांनी आज पुन्हा आपला संकल्प स्पष्ट केला. जोपर्यंत धनगर समाजाला एसटी आरक्षण मिळत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असा ठाम निश्चय त्यांनी बोलून दाखवला. या दीर्घकाळ चाललेल्या उपोषणाने त्यांची प्रकृती खालावली असली तरी ते आपल्या उपोषण निर्णयावर ठाम आहेत. लाखोंच्या संख्येने रस्त्यावर उतरलेल्या समाज बांधवांचा पाठिंबा आणि त्यांच्या मागणीची तीव्रता या विराट मोर्चातून स्पष्ट झाली आहे. धनगर समाजाला आरक्षण मिळेपर्यंत हा लढा सुरूच ठेवण्याचा निर्धार दीपक भाऊ बोराडे यांनी केला आहे. एम चोवीस ताससाठी जालन्याहून प्रतिनिधी सतीश हाके यांची माहिती.